नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. बीड जिल्ह्यातील खून प्रकरणावरून विरोधक धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत असताना अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी तेलगी घोटाळ्याची आठवण सांगत राजकीय वादंग निर्माण केलाय. पुण्यातील एका कार्यक्रमात भुजबळ यांनी 21 वर्षांपूर्वीच्या घटनेचा उजाळा देत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवारांवर अप्रत्यक्षपणे टीका केली. त्यांच्या या विधानानंतर राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ निर्माण झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात बिबट्यांची संख्या वाढल्यानं मानव बिबट संघर्ष तीव्र झालाय. भद्रावती तालुक्यातील तांडावस्तीत सातत्यानं बिबट्यांचा वावर असून हल्ल्यांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून ठोस उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. प्रशासनानं तातडीनं पावलं उचलण्याची देखील गरज आहे. प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यासाठी देशभरातून भाविक मोठ्या संख्येने जात आहेत. यात वाशिम जिल्हा प्रशासनानं नागरिकांना विशेष दक्षता घेण्याचं आवाहन केलंय. आवश्यकतेनुसार नियंत्रण कक्षाच्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधण्याचा सल्ला देण्यात आलाय. भाविकांना सुरक्षित आणि नियोजनबद्ध प्रवास करावा असं प्रशासनानं म्हटलं आहे. एसटी प्रवाशांना सुट्ट्या पैशांच्या त्रासातून दिलासा देण्यासाठी महामंडळानं UPI payment सुविधा सुरू केली आहे. यामुळे वाहक आणि प्रवाशांमध्ये होणारे वाद टळणार असून प्रवास अधिक सुलभ होणार आहे. एसटी महामंडळानं प्रवाशांना डिजिटल पेमेंटचा अधिकाधिक वापर करण्याचे निर्देश दिले आहेत. धर्माबाद तालुक्यातील पिंपळगाव जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांसाठी आनंदनगरी मेळावा उत्साहात साजरा करण्यात आलाय. विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ तयार करून शाळेत त्याची विक्री केली. या उपक्रमातून त्यांना स्वावलंबन आणि व्यवहाराचे महत्त्व शिकता आले. शाळा व्यवस्थापक, शिक्षक, पालक आणि गावकऱ्यांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. छत्रपती संभाजीनगरच्या तिसगाव परिसरातील अण्णाभाऊ साठेनगर येथे काल रात्री भरधाव चारचाकी वाहन पलटी झाले. धुळे सोलापूर महामार्गावर गाडीवरील ताबा सुटल्यानं हा अपघात झाला. चालक आकाश फुलारे यांनी व्यसन केले असल्याचे आढळले, तर त्याच्यासोबतचा शुभम मोरे गंभीर जखमी झालाय. दोघे खुलताबाद येथील असून रांजणगावला जात होते. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल परिसरात जटवाडा रोडवरील मध्यवर्ती कारागृह ते हर्सुल तलाव या 2.5 किलोमीटर रस्ता चौपदरी होणार असल्याचे काम प्रगतीपथावर आहे. आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या विशेष प्रयत्नांमुळे हा प्रकल्प वेगानं या विकास कामामुळे स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.